नमस्कार, Janmat_Marathi बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी.
nashik महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 16 मध्ये भाजपची ताकद वाढली आहे. मनसेचे उपजिल्हाध्यक्ष निलेश सहाणे यांनी मनसेला सोडचिठ्ठी देत मंत्री गिरीश महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपात प्रवेश केला. यावेळी आमदार देवयानी फरांदे, माजी नगरसेवक कुणाल वाघ, माजी नगरसेवक अनिल ताजनपुरे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 16 मधील चारही उमेदवार निवडून आणणार अशी माहिती निलेश सहाणे यांनी पक्षप्रवेशावेळी दिली.
जय श्रीराम. मी निलेश बाळासाहेब सहाणे. काल सर्व्हिसकड बातमी तर निघाली का निलेशनी Maharashtra नवनिर्माण सेनेला जय श्रीराम केलं. सर्वांना सांगू इच्छितो की मी सन्माननीय राजसाहेब ठाकरेवर कुठेही नाराज होऊन गेलो नाही. काय झालंय का, महाविकास आघाडी माझ्या मातोश्री या प्रभाग क्रमांक 16मधून निवडणूक लढण्यात इच्छुक होत्या आणि इच्छुक असल्याप्रमाणे वरिष्ठ माझे जे Maharashtra नवनिर्माण सेनेचे आहे त्यांनी आम्हाला AB form पण दिला. पण महाविकास आघाडीच्या काही नेत्यांनी आमच्या इथे मशाललाही 4 उमेदवार दिले आणि तुतारीलाही 4 उमेदवार दिले, तसंच काँग्रेसलाही उमेदवार दिले आणि मी एकटा पडलो. आणि मी माझ्या सर्व वरिष्ठांना विचारून माझ्या मम्मीचं आपल्या महाविकास आघाडीत आणि ठाकरे बंधू जे एकत्र झाले आहेत त्यांना कुठेही मिठाचा खडा पडू नये म्हणून मी सर्वांना माझ्या वरिष्ठांना विचारून निर्णय घेतला व मी माघारी घेतली. माघारी घेतल्यानंतर महाविकास आघाडी जी सर्व प्रचार करताय, माझे सहकारी मित्रच ते, पण त्यांच्याकडून मला कुठल्याही प्रकारची जबाबदारी किंवा कुठेही विश्वासात घेण्यात आलं नाही. म्हणून माझं भविष्य मला बघणं निश्चित गरजेचं आहे आणि असंच असलं तर इथून पुढेही त्यांच्यासोबत मी काम करू शकत नाही. त्यामुळे मी माझ्या विठ्ठलाला कुठेही दगा न देता मी माझ्या स्वइच्छेने काल गिरीश भाऊ महाजन, तसेच आमचे राहुल भाऊ ढिकले, आमदार फरांदेताई, तसेच आमच्या प्रभागातील सर्व इच्छुक उमेदवार कुणाल भाऊ, अनिल भाऊ, चेतन दराडे व आमच्या सचिन दादा यांच्या मिसेस यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व आमचे मीटिंग झाली व मी काल भारतीय जनता पार्टी देवाभाऊ यांच्या पक्षात नरेंद्र मोदींचे विचार व देवाभाऊंचे विचार एक माझ्या अंगी लावून मी आजपासून भारतीय जनता पक्षाचा जोमाने कामाला लागलो आहे. मी माझ्या प्रभागात चारही उमेदवार मोठ्या मतधिक्याने निवडून आणेल एवढंच सांगतो आणि जय श्रीराम. आणि माझ्या विठ्ठलाला माझा कुठलाही वाद नाही. मी माझ्या वैयक्तिक माझं भविष्य म्हणून मी भारतीय जनता पक्षात गेलो आहे. माझ्या विठ्ठलाशी माझा कुठलाही वाद नाही. माझा विठ्ठल माझ्यासाठी कालही विठ्ठलच होता, आजही विठ्ठल आणि उद्याही विठ्ठलच राहील. जय श्रीराम, जय Maharashtra, जय भीम.
निलेश सहाणे यांचा प्रभाग क्रमांक 16 मध्ये भाजपला मोठ्या प्रमाणात फायदा होणार असून सहाणे विजयाचे शिल्पकार ठरू शकतात.